किती वेळ नाही?
पहिले ना पहिले.
पहिलं नाही का? किती दिवस बाकी आहे?
त्याचा व्हिडिओ घ्यायचा ना,
कित हो.
पोराचा घ्यायचा. कसं पुढं सोयरीक गिरीक करायचं काम पडलं तर निद्यांचं चार चौकात पाहायला बी पाहिजे.
दिसतो दिसतो ते.
हे आसरा बोगारी पहिला रोज तिला पंधरा दिवस
किती दिवस किती दिवस बाकी आहे? काय किंमत?
एकावन्न सांगायचं तिचे.
एकावन्न सांगायची.
फायनल अठ्ठेचाळीस द्यायची.
अठ्ठेचाळीसला द्यायची. डबल कोणती?
डबल हे एक आहे.
ही जण दिली का?
हो, जाते चार लिटर दूध हिचा.
चार लिटर दूध का?
अरे
दोन टाईमचा का? खाली काय
आले आले.
आले आहे का? हिचे काय सांगायचे?
हिचे पंचेचाळीस सांगायचे.
हम्म.
ही बेचाळीसला फायनल द्यायची.
हम्म.
हाड हाड.
आणि ही
ती पलीकडली बी आपलीच आहे.
ही
तिचे एक पाच सांगायचं.
एक पाच सांगायचे.
गाभण आहे ती. दिली काही नाही दिली ना.
किती नाही?
ते दुसऱ्याने वाटते, दुसऱ्याने का तिसऱ्याने.
अंगाची सडाची सगळी गॅरंटी आहे का?
हो, बंदी बंदी गॅरंटी पूर्ण.
एक पाच किंमत.
हो, एक.
ही
हिचे काय हो पप्पा किंमत?
तिचे तिचे एकवीस.
एकवीस. किती नाही?
ती दुसऱ्या
दुधाची गॅरंटी काही?
दुधाने गाभण आहे.
गाभण आहे, दुधाची गॅरंटी नाही सर. अंगाची हां हां अंगाची याची सगळ्याची सगळी गॅरंटी.
पहिले होते चौदा लिटर दिलं. अंगाची सडाची गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अकरा त्र्याण्णव.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अकरा त्र्याण्णव. केनवर किती वेळ नाही? तिसऱ्यानं का? पहिल्यांदा काय देईल दूध? पहिल्यांदा किती देईल दूध? सहा लिटर. काय सांगता? सत्तर हजार. सांगा मोबाईल नंबर. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणीस सत्तावीस छप्पन.
कुठली म्हैस?
दुसर
किती नाही?
तिसऱ्या नाही ना,
तिसऱ्या नाही का? किती महिन्याचे?
महिन्याची नाही ना, वीस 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 बावीस दिवस.
वीस एक दिवसात देते समजा.
हां, वीस बावीस दिवसांनी जमते.
काय किंमत?
एक लाख दहा हजार.
एकदा
कुठं तुम्ही? मी बी येऊन जाईन मग यूट्यूबला. तर मग बरोबर सांगा ना, बरोबर चांगलं बोलतो ना मग मी.
बोला आता.
कट करून टाका ते.
कुठली आहे?
पहिली हिसाबाची म्हैसच केवढी आहे पहिली ती.
कुठली म्हैस?
हे दुसर बीडची.
कशी दहा दिवस झाले, आठ दिवस झाले.
वीस दिवस बाकी अजून जंजायची.
वीस दिवस का?
हो.
काय सांगता किंमत?
एक लाख सांगितलं त्याचे.
एक लाख सांगायचे.
सौद्याला बसल्यावर होऊन जाईन कमी जास्त.
बरं. अंगाची सडाची मारा हे सगळी गॅरंटी वाताची.
बंदी गॅरंटी, जाणल्यावर पैसे द्यायचे, अर्धे पैसे जाणल्यावर द्यायचे.
बरं. सांगा मोबाईल नंबर येईल.
शहाऐंशी झिरो पाच एकोणावीस अठ्ठ्याहत्तर तेवीस.
शहाऐंशी झिरो पाच एकोणावीस अठ्याहत्तर तेवीस.
नाव सलीम शेख.
सलीम शेख.
बाकी काय नाही मग.
दुसर.
किती सांगितलं मग?
पंच्याहत्तर.
बराबर घ्या घ्यायची सांगा, इकायची असेल तुम्हाला तर, नाही तर काय पंच्याहत्तर आठशे.
तुमच्याकडे इकडे काय आहे दादा, दुसऱ्यानं दुसऱ्याने दादा बा घर.
दुसऱ्या नाही का?
हां,
किंमत पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
बराबर सांग, बराबर सांगा, द्या
अंगाची सडाची सगळी गॅरंटी का?
हा, चट चट यार.
जागेवर सांगा ना, द्यायची असेल तर
सांगा मोबाईल नंबर एकदा.
सत्याहत्तर एकेचाळीस एक्क्याऐंशी एकोणतीस एकतीस.
सत्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याऐंशी एकोणतीस एकतीस.
द्या घ्यायची सांगा ना. काय मागा तुम्ही आता इथं एकदम एकदम हंडा ठेवल्यावर काय
मागा दादा, काय अंडा नाही हो दादा, तुम्ही मागा की तुम्हीच मागा, मागा ना मग मागितल्याशी कसं होईल
द्या घ्यायची सांगा, मागतो ना आम्ही पंचेचाळीस हजार.
काय मागा
तुम्ही तुम्ही जागेवर नाही मग आम्ही आम्ही कसं जागेवर मागा? हा आहे ना, सांगा ना बराबर सांगा ना, द्या घ्यायची.
मग एक हजार कमी द्या असेल
हा
नाही चांगलं मग हिशोब ते पंचावन्न कसं किलो
हा
दादा, दोन कमी सत्तर द्यायचे
त्याच्या कमी नाही द्यायची. हा मामा साठला द्यायची का?
दादा, पासष्टला मग नेतो का? पाय आता काय तुला हे काय अरे कुठे
आम्ही काय कमी नाही.
पासष्टची मागितली, साठची.
अरे दा मी ना दादा तुला सांगतो, ऐक ना, मी काय म्हणालो.
नाही त्याच्यावर
हो
ते सांग.
मग
पसंत आली आम्हाला.
म्हणलं ना. अरे दादा पसंत यायची रे दुसऱ्या वाघा रे दादा.
तुम्हाला दूध बी नाही विचारलं.
अरे दादा तुला मी काय सांगतो, तू काही नाही विचारलं. तू तू पारखवान आहे ना.
विचारलं तू.
हा पारखवान आहे तू, तूच नाही आज दहा लोक बी आण, पारखवान माणसाचं हे काम आहे.
जाऊ दे, एक साठ हजार मिळते.
चौसष्टला घेतो का?
नाही ऐक मग आता, मग ऐक फक्त गरीबाने देऊन टाक पाहिजे, गरीब माणूस द्या उद्या फक्त मारले फक्त वायदे काढतो म्हणतो माल.
शंभर जमवता तसं नाही ना.
हा एवढे नोट नाही थोडी पाचशे नोट.
नाही ना दादा, आपले मा नाही हो,
अरे ऐक तू पाचशे पाच लोक म्हणून दे नोट पाचशे नोट.
तुझ्या करता मी जास्त सांगत नाही. नाही ना
अरे ऐक तू गरीब माणूस आहे, बाय कसं आहे,
गरीबच आहे गरीब, मी काय कुठं श्रीमंत आहे बाबा, मी बी गरीबच आहे ना.
आम्हाला न्यायची म्हणून.
पन्नास चालेल नेल्या.
अहो न्यायची म्हणजे दादा चांगलंच चांगलंच आहे.
तिथं ते अं, साय अं, हे झालं मा-
माझ्या अंगाची गॅरंटी दादा मय, बाकी काय घ्यायचं तुला पाहून घे बरोबर.
फक्त हे बाय हात मारून द्यावा एक साठ हजार रुपये
बरं हे दादा चौसष्ट हजार येतो का?
नाही म्हणूनच नाही काही काहीच म्हणून नाही लगेच.
एकदा कोणतं धर धर
मग ऐक गरिबी काम आहे इकडं.
अरे ऐका नाही काय ते
नाही चल, गरिबीच आहे त्याच्यामुळे तुला सांगितलं नाही मी सत्तर बित्तर सगळं चांगलं आहे.
मग काय
काहीच नको नको.
त्रेसष्ट हजार त्रेसष्ट हजार नाही आता ऐकू.
थांब नाही हा? मग ऐकतो थांब नाही.
अरे हा
बडा कोणी अरे बडा कोणी
अरे दा घेऊ नको, अरे दा घेऊ नको, काय अडचण नको, अरे काय अडचण नको, काय अडचण नको
हा हा.
तू फक्त मग ऐक, हात मारून दे, दे हात मारून दे.
म्हणलं ना.
अरे अरे माणसानं हे करा बाबा हा.
हे रुपयावर देत नाही ते.
जाऊ दे आता.
झाला व्यवहार?
हो एकसष्ट.
कशी दिली? एकसष्टची.